लाली खेळणार नवीन खेळी, वल्लरीचा जीव धोक्यात. pingagaporipinga ही मालिका एका उत्कंठावर्धक वळणावर येऊन पोचलेली आहे. मालिकेच्या आगामी भागामध्ये वल्लरीचं बदललेलं भयानक रूप पाहून सर्वजण आता थक्क झाले आहेत. तर वल्लरीमध्ये असलेल्या त्या शक्तीला बाहेर काढण्याचा सर्वजण प्रयत्न करत आहेत आणि यासाठीच घरामध्ये वल्लरीच्या सासूने म्हणजेच इंदूने एक पूजा ठेवली आहे. तर पूजेसाठी जात असतानाच लालीने आणखीन एक खेळी खेळली आहे आणि ती वल्लरी, मनोज, तेजा आणि हर्षित या सर्वांचा अपघात घडवून आणण्याचा प्रयत्न करत आहे. तर वल्लरी आणि मनोज या दोघांच्या आयुष्यातून लाली कायमची निघून जाईल का? लाली आणि वल्लरी या दोघींमध्ये असलेला संबंध कोणता हे जाणून घेण्यासाठी मालिका नक्की पहा आणि अशीच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.